नमस्कार मित्रांनो, निरोगी जीवनासाठी आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण एका गंभीर पण वेळीच ओळखता येणाऱ्या आजाराबद्दल बोलणार आहोत, मधुमेह म्हणजेच डायबिटीज. मित्रांनो, मधुमेह म्हणजे काय? आपल्या शरीरातील रक्तामध्ये साखरेचं प्रमाण वाढलं की मधुमेह होतं. पण हे का होतं? एकतर आपलं शरीर पुरेसं इन्सुलिन बनवत नाही किंवा बनवलेली इन्सुलिन वापरू शकत नाही. इन्सुलिन म्हणजे रक्तातील साखर पेशींपर्यंत पोहोचवणारा एक महत्त्वाचा घटक. मधुमेहाची लक्षणं अनेकदा हळूहळू दिसू लागतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. पण हीच लक्षणं वेळीच ओळखली तर आपण मधुमेहावर नियंत्रण मिळवू शकतो आणि गंभीर दुष्परिणाम टाळू शकतो. चला तर मग मधुमेहाची प्रमुख लक्षणं कोणती ते पाहूयात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलं लक्षण म्हणजे वारंवार लघवी होणे. तुम्हाला सामान्यापेक्षा जास्त वेळा लघवीला जावं लागणे, विशेषतः रात्री अनेकदा लघवीसाठी उठावं लागतंय का? हे मधुमेहाचं एक मोठं लक्षण आहे. 2, सतत तहान लागणे. कितीही पाणी पाहिलं तरी तुमची तहान भागत नाही, सतत घसा कोरडा पाडणे. 3, अचानक वजन कमी होणे. कोणताही प्रयत्न न करता तुमचं वजन अचानक कमी होणे हे विशेषतः टाईप 1 मधुमेहाचं लक्षण असू शकतं. 4, सतत भूक लागणे. जेवण करूनही तुम्हाला लगेच भूक लागणे, पोट भरत नाही असं जाणवणे. 5, तुम्हाला सतत थकवा जाणवतोय, उत्साह नाहीये आणि अशक्तपणा वाटणे. 6, जखमा लवकर बऱ्या न होणे. तुमच्या शरीरावर झालेल्या जखमा, ओरखडे किंवा फोड बरे व्हायला खूप वेळ लागतोय का? ही लक्षणं तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला जाणवत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मधुमेह वेळीच ओळखल्यास आणि योग्य उपचार घेतल्यास आपण निरोगी आणि आनंदी जीवन जगू शकतो. निरोगी रहा, सुरक्षित रहा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.